काँग्रेस अधिवेशन घे ना, सांग ना तुषार पुढे.
हो सर.
सांग ना पुढे.
वाईट वाईट आहे ना, डोकं आहे ना. हो ना.
हो ऐका ना सर,
जरा हा.
हो मागे सर, बस बघ रे बघ आता बघ कशी येईल.
हे तुम्ही दोघं मध्ये येऊ नका रे.
एकच मिनिट. हो सर, सर बोलते पुन्हा.
आपण जर बा साईडला गेलो असतो ना, कायच भेटलं ना.
हम्म.
घे शॉर्ट्स.
सांग ना तू आता ते करतोय. हा.
वाईट नाही झालं, वाईट पण काय
पाच मिनिटाचं काम आहे.
हम्म.
लगेच नाही, आम्हाला दिवसभर दाखवते.
केलं घरात सगळ्यांनी.
राजा काय रे, स्टँड नाही का ना, स्टँड नाही.
ते पटकन.
वाईट केलंय ना.
मस्त रे कॅमेरा.
सगळे विश्राममध्ये उभे राहा. परेड सावधान. विनोद अध्यक्ष बोल बोल. आधी वंदे मातरम. एक साथ वंदे मातरम गीत शुरू करेंगे. वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. एक साथ सलाम, एक साथ जैसे थे ध्वजगीत शुरू करेंगे. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा।
रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. एक साथ विश्राम, एक साथ सावधान. मार्गदर्शन आतमध्ये ना. एक साथ राष्ट्रगान शुरू करेंगे. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. एक साथ आझाद हिंद जिंदाबाद, कौमी नारा वंदे मातरम.
बाईक
लाईन तोड करणारे सर्व मेहमान लाईन तोड करतील. सर्व शिबिरार्थी सभागृहामध्ये, सर्व शिबिरार्थी सभागृहामध्ये परस्पर इथनं जातील. शिबिराचं उद्घाटन होईल. एक साथ लाईन तोड. सेवादल जागेवर थांबेल. हा, सेवादलाचे सगळे कार्यकर्ते अध्यक्षांच्या बरोबर एक फोटो काढायचा. सर्व सेवादल
हा ठीक.
माननीय प्रांताध्यक्षांच्या समवेत, त्याचबरोबर सर्व नेत्यांच्या समवेत सेवादलाचा एक ग्रुप फोटो काढायचा आहे. लवकर या सर्वांनी.
हॅलो, बंद करू नका. नको नको नको, मीडियाशी बोलतील बहुतेक. हां, लगेच बंद करू नका. काय बंद करायचं?
झालं ना?
नाही, पण मीडियाशी बोलू शकतात.
हा. हो.
हो हो हो, बरोबर ना, करू शांत करा.
काय झालं तुला? ती बॅटरी किती वेळ चालते?
दोन दोन
मंद बंद पडते.
नाही,
त्याला माझी बॅटरी सत्तेचाळीस टक्का ऑलरेडी.
अजून तर नाही बंद पडले
किती दिवस झाली घेऊन?
आता.
थोडं ए अक्षय, घाल ना
हॅलो,
इकडे घेणार आहे उलट मी.
का
घे घे इकडे खरंच घे.
नाही? असू द्या, असू द्या, जाऊ द्या ते.
ते बाबड्या असं लावून बसलंय.
साहेब आले पुढे येतील डायरेक्ट, बाईट देतील मीडिया. तिथे सगळे मीडिया लाईनीत उभे आहेत.
काय?
त्यांचे होऊन दे फोटो, नंतर एक
थांब, हे थोडं खाली घेतो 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 बस.
फोटो भेटू द्या ना.
वंदे.
वंदे वंदे भारत माता की जय, भारत माता की जय. काँग्रेस पक्षाचा विजय, काँग्रेस पक्षाचा विजय. सोनिया गांधी जिंदाबाद, राहुल गांधी जिंदाबाद, कमी नारा जिंदाबाद, कमी नारा.
चला चला चला
बोलवा.
या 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 काय तुम्ही या खाली.
हे काढू नका इथंच तुला.
चला, धन्यवाद धन्यवाद.
बोलवायचं.
ए चालले अभि
ए अभि,
इथेच इथेच ए अभि इथेच.
ऐक ना, सेंटर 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 सेंटर
हा, पाठीमागं बघ रा.
बस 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 बस.
हम्म.
शिवाजी यार मध्ये मध्ये बूम देत राहो.
नाही हो.
कुठे? हा
चला रोल आहे.
बाला एक बूम, दोन मिनिटं सर. बाला एक बूम धर.
नितीन सर.
अभि बूम बूम त्या दिशेला घालू.
शिवाजी मागे रे.
घेऊ.
Okay roll.
तर आज कार्यशाळेचं आयोजन केलंय पुण्यामध्ये.
Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीची नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड नुकतीच संपन्न झालेली आहे आणि या अनुषंगानं या कार्यशाळेचं आज खडकवासला पुणे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा प्रशिक्षित करावा हा आमचा उदयपूर जो ठराव आहे तो तर आपल्या ठिकाणी आहेच आहे. या कार्यशाळा म्हणण्याचं कारण की नवनिर्वाचित सगळं नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं एक ओरिएंटेशन आणि त्या ओरिएंटेशनच्या सोबत इंट्रोडक्शन आणि इंटरॅक्शन याची त्रिसूत्री आज या ठिकाणी इथे ती संपन्न होणार आहे. महाराष्ट्रातील आमचं जाणतं काँग्रेस पक्षाचं जे अग्रणी नेतृत्व आहे हे सर्व या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून आगामी जी रूपरेषा आहे त्या रूपरेषेची देखील चर्चा होईल आणि एक कृती कार्यक्रम जो आहे तो आखला जाईल.
स्थानिक
अ, सर
हॅलो हॅलो, बाईट घेतो ना.
स्वराज्य संस्था निवडणूक आहे, त्या पार्श्वभूमीवर सगळं होतंय.
निवडणुका येत असतात, निवडणुका जात असतात, मात्र काँग्रेस पक्ष हा भारतातला सर्वात जुना पक्ष आहे आणि विचारधारेची जी लढाई आहे आणि संविधानाला अभिप्रेत भारत निर्माणचं जे कार्य आहे हे निरंतर सुरू असतं. त्यामुळे निवडणुकीपुरती जाग आली आणि निवडणुकीनंतर सगळं संपलं या विचारांशी काँग्रेस अजिबात सहमत नाही. निरंतर चालणारा पक्ष आणि स्वराज्याच्या दिशेने कूच करणारा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष असल्याच्या अनुषंगानं हे शिबिर या ठिकाणी संपन्न होतं.
सर, खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून काँग्रेसला गळती लागलेली पाहायला मिळते.
दिल्लीमध्ये आज आंदोलन होत.
अगदी चंद्रकांत पाटलांनी काल देखील पुण्यात एक विधान केलं फुरसुंगीमध्ये की सांगलीचा एक बडा नेता आज आमच्यात येतोय. भाजप काँग्रेसचे नेते शोधून शोधून त्यांच्या पक्षात प्रवेश देते, म्हणून हे सगळ्या शिबिरातून गळती थांबवण्याचा प्रयत्न आहे.
गळती हा जो विषय आहे हा कांगावा आहे. काँग्रेस पक्ष जो आहे हा विचारधारेवर आणि कार्यकर्त्यांवर उभा असणारा मूलतः पक्ष हा पक्ष आहे आणि यासोबतच सक्षम आणि समर्थ अशा प्रकारचं नेतृत्व देखील काँग्रेसजवळ आहे. राहता राहायला प्रश्न भाजप असं का करताय, तर भाजप जे आहे हे काँग्रेसचे कार्यकर्ते खाणाऱ्या ही चटकी नाही आणि काँग्रेस पक्षातले नेते घेतल्याशिवाय यांना कुठल्याही निवडणुकींना सामोरं जाता येत नाही. त्यामुळे काँग्रेस मुक्त भारत करण्याच्या नादात आता काँग्रेसयुक्त भाजप ही कधी झाली हे त्यांनाही कळलं नाही. स्टेजच्या मागे त्यांनी मंचकाच्या मागे जर मुख्यमंत्र्यांनी वळून पाहिलं तर काँग्रेसचे लोक हे अर्ध्यापेक्षा अधिक मंत्रिमंडळात त्यांना त्या ठिकाणी दिसून येतील. तर एक कोटी कार्यकर्ते आहेत, मग तुम्हाला अधिकचे लोक का पाहिजे? तुमच्या जवळ तुम्ही सांगता की आमच्याजवळ नरेंद्र मोदी सारखं नेतृत्व आहे, पण ते कुठेतरी सक्षम नसल्यामुळे आणि पोकळ झाल्यामुळे आता त्यांना काँग्रेसच्याच लोकांना घ्यावं लागतंय. ही शोकांतिका आहे आणि या निमित्तानं भाजपजवळ कार्यकर्ते नाहीत आणि भाजपमध्ये काम करणाऱ्या कोणत्याही माणसाला आणि कार्यकर्त्याला भविष्य नाही हेच यातून अधोरेखित होतं.
दिल्लीमध्ये आज सर्व विरोधी पक्ष आंदोलन करतायत मोठं दहा वाज म्हणजे दहा वाजल्यानंतर कसं बघताय सगळ्याकडे? कारण गेल्या अनेक दिवसापासून वेगवेगळ्या चर्चा त्या.
मतांची चोरी झाली आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही आणि या मतांच्या चोरीचा जो पेव आहे हे महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या अनुषंगानं फुटलेलं आहे. त्यामुळे लोकशाही म्हणजे काय, तर लोकशाही म्हणजे नागरिक, नागरिक म्हणजे काय, तर नागरिकाला दिलेला अधिकार म्हणजे मतदान. मतदानाची काय किंमत, one man one vote one value या अनुषंगानं निवडणुकीची प्रक्रिया, प्रतिनिधी निवडीची प्रक्रिया ही संपन्न होते. या सगळ्याच प्रक्रियेवर आता डल्ला मारण्याचं आणि चोरी करण्याचं काम हे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष करत आहे. अर्थातच लोकशाही लोकशाही लयास यांना न्यायची आहे आणि त्या अनुषंगानं काँग्रेस पक्ष मित्रपक्षच नव्हे तर तमाम नागरिकांनी या संदर्भात संघर्ष केला पाहिजे. अशी करो या मरोची परिस्थिती आज आपल्या देशातल्या लोकशाहीवर आणि अर्थात नागरिकांवर आलेली आहे.
सर, नागपूरमधनं
या
भाजपचं म्हणणं आहे की एवढ्या
दोन
संदर्भातच राहुल
उशीर
नागपूरमधनं
गांधींना नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि दहा दिवसात शपथपत्र सादर करण्याचे निर्देश निवडणूक आयोगाकडून देण्यात आले.
उलटा चोर कोतवाल को डाटे, ओट चोर कोतवाल को डाटे आणि या संदर्भामध्ये चोर तो चोर आणि शिरजोर अशा प्रकारची असणारी एकंदरीत परिस्थिती आहे.
सर, नागपूरमधनं दोन प्रश्न आहेत. एक तर एक व्हिडिओ व्हायरल झाला, नागपूर जबलवर जबलपूर हायवेवरती ना एका पतीनं आपल्या पत्नीचा मृतदेह टू व्हीलरवर न्यायची वेळ आली आहे. मदत मागून कुठलीही अँब्युलन्स किंवा कुठल्याही मदत त्याला पोहोचली नाहीये. तो व्हिडिओ एवढा भयंकर आहे की मृतदेह पत्नीचा त्याला टू व्हीलरवर बांधून न्यावा लागतोय. विरोधी पक्ष म्हणून या सगळ्याकडे कसं बघता आणि भाजपला काहीतरी?
आरोग्य विभागाचं जे बजेट आहे हे सहासष्ट टक्के बजेट हे अँब्युलन्सवर खर्च केलं गेलं आणि अँब्युलन्सवर का खर्च केला गेलं तर तिथे लाडका ठेकेदार हा कुठेतरी आणला गेला. त्यामुळे उपचाराकरता यांनी पैसे बजेटमध्ये ठेवले नाही आणि अँब्युलन्स रुग्णवाहिकेकरता ठेवले तर त्याही ठिकाणी भ्रष्टाचार आहे. आणि ह्या भ्रष्टाचाराचंच हे उदाहरण आहे की एवढ्या मोठ्या आर्थिक तरतुदी असतानाही अँब्युलन्स न मिळणे म्हणजे त्याही ठिकाणी मोठा भ्रष्टाचार हा अँब्युलन्स भ्रष्टाचार असल्याचं या निमित्ताने उघड होत आहे.
दुसरा एक सुनील केदार जे आपले माजी मंत्री आहेत त्यांच्या विरोधात काल काँग्रेसच्याच एका मोठ्या नेत्यांनी नागपूरमध्ये मोर्चा काढला. बँकेचा तो सगळा घोटाळा आहे, त्यांना अटक करा अशी मागणी करते. नागपूर काँग्रेसचा तिढा वाढत चाललाय असं वाटतंय?
नाही, अशा प्रकारचा कुठलाही त्या ठिकाणी तिढा नाही आणि त्यामध्ये कुठल्याही नेत्याचा अथवा पक्षाचा काही संबंध नव्हता.
मुंबईचं जे कबूतरखाना आहे त्याच्या
मुंबईमध्ये दहीहंडीच्या निमित्ताने जी काही बॅनरबाजी होताना पाहायला मिळते, पालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीच्या सगळ्या त्या बॅनरबाजी, खास करून भाजप, शिंदे गट या सगळ्या पक्षांमध्ये बॅनरबाजी होताना पाहायला मिळते.
जी सत्ताधारी जी मंडळी आहे यांच्यामध्ये टोळी युद्ध सुरू झालेली आहे. ही गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि या टोळी युद्धाचे वेगवेगळे उदाहरणं ही सातत्याने महाराष्ट्राच्या समोर येत आहेत.
कबूतरखान्याचा प्रश्न आहे. आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होतीये, तिकडे जैन समाजाने आक्रमक भूमिका घेतलेली आहे. अ, काँग्रेसची काय भूमिका आहे? आज परत तिथं प- प्रशासनाकडून ताडपत्रे लावून बंद करण्यात आले.
सर्वांना जीवित राहण्याचा अधिकार आहे, प्राणी पक्ष्यांना, झाडांना, माणसांना, आणि त्या अधिकाराचं कुठे हनन होता कामा नये. ही संविधानाने दिलेला आपला हा अधिकार आहे. कबूतर जिवंत राहिली पाहिजे हे जेवढं खरं आहे तेवढंच जर कबुतरांच्या पंखाने विष्ठेमुळे जर फुफ्फुस निकामी होऊन जर हजारो लाखो लोक जर मृत्युमुखी पडत असतील तर त्यांनाही जगण्याचा अधिकार निश्चित स्वरूपात आहे.
सर
आणि हे असे असताना ज्या ठिकाणी सत्ताधारी जे आहेत हे गोंधळ निर्माण करतात आहे. आता सत्ताधाऱ्यांजवळच कुठेतरी आता दंगा करो पथक हे त्यांनी स्थापन केलेलं आहे आणि या निमित्तानं भारतीय जनता पार्टी हा कुठेतरी कबूतर जिहाद या ठिकाणी आणून आता हिंसा जी आहे की आम्ही कायद्याला मानणार नाही आणि आम्ही प्रसंगी हिंसाचार करू इथपर्यंत आता कबुतरांचे जीव वाचण्यापर्यंत जर भाषा गेली असेल तर यामध्ये दंगली घडून आणण्याचा हा एक प्रयत्न असू शकतो.
शरद पवारांनी मंडल यात्रा सुरू केली, त्यावरनं आता भाजप आणि विरोधी पक्ष सत्ताधारी पक्षांकडे टीका होताना पाहायला मिळते. आत्ताच का तुम्हाला ओबीसींची आठवण आली काय? म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका.
जातीनिहाय जनगणनेच्या अनुषंगानं आम्ही आमच्या पक्षाची भूमिका ही स्पष्ट स्वरूपामध्ये ही मांडलेली आहे. तुर्तास आम्ही शिबिराच्या अनुषंगाने या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या शिबिराच्या आणि कार्यशाळेच्याच एकंदरीत प्रक्रियेला आपण प्रसिद्धी द्यावी ही आपल्या सर्वांना नम्र विनंती.
सर एक फक्त ट्रॅक्टरचा प्रश्न आहे, ट्रॅक्टरचा प्रश्न आहे.
Thank you.
ट्रॅक्टर.
Satish Patil Saheb.
विमान आणि या सगळ्यांचं ब्लॅक बॉक्स घेतो ना.
पाटील साहेब.
सर, ट्रॅक्टरला ना विमानासारखं आणि ह्याच्यासारखं black box
tractor
black box, ट्रॅक्टरला ब्लॅक बॉक्स बसवायचा निर्णय केंद्र सरकारने घेतला विमानाने आणि ह्याच्यासारखा. आता शेतकऱ्यांचा मात्र विरोध आहे, काय करू पाहते भाजप सरकार?
नाही, आता एक नोटिफिकेशन काढलं, हॅलोज ट्रॅक हॅलोज ट्रॅक्टर ट्रॉली अशा पद्धतीचं त्यात उल्लेख केलेला आहे. आता त्याचा उल्लेख बघितला तर ते सगळ्यांना लागू होते असं साधारणपणे आमची कायदेशीर माहिती आहे. आणि म्हणून सरकार आता हा जी पी एस ट्रॅकर किंवा ब्लॅक बॉक्स ट्रॅक्टर आणि ट्रॉलीला का बसवते आम्हाला कळत नाही. म्हणजे शेतकऱ्यावर पूर्ण एक पंधरा वीस हजार तीस हजार पर्यंत भुर्दंड आणण्याचं काम चालू आहे. आणि म्हणून या देशातल्या शेतकऱ्यांनी अठरा ऑगस्ट पूर्वी याच्यावर ऑब्जेक्शन नोंदवावा अशी काँग्रेस पक्ष म्हणून आमची भूमिका आहे.
ठीक.
साहेब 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 दोनच मिनिट, साहेब दोन मिनिट, दोनच मिनिट, दोन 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 मिनिट,
दोन प्रश्न फक्त.
दोन मिनिटं. हे राज्यमंत्र्याच्या अधिकाराबद्दल मुख्यमंत्र्यांना पत्र दिलंय राज्यमंत्र्यांनी, आमचे अधिकार वाढवा, कमीत कमी अधिकाऱ्यांची बैठक घ्यायला तरी आम्हाला तेवढे अधिकार द्या. कसं हे मंत्रिमंडळात काही आलबेल दिसत नाही.
कोल्ड वॉर सुरू आहे आणि कोल्ड वॉर मधून हे सगळं घडताना दिसते आहे. तीनही पक्षांचा ताळमेळ एका पायात, एकाचा पायपोस एकाच्या पायात नाही अशी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झाली. कुठल्या विकासाच्या दृष्टीनं हे सरकार कधी भांडताना दिसत नाही, मात्र हिस्सेवाटीवरून जास्त अधिकार अधिकारानं भांडताना दिसत आहे. म्हणजे एखादा बोकड कापला की जसे भाग पडतात ना किंवा ते पूर्वी करायचे, तसं आता हे सरकारची शकलं पडतायत आणि प्रत्येकजण आपल्या त्या हिश्श्यावर ताव मारायसाठी टपून बसलाय, अशा प्रकारची स्थिती झाली आहे. कुठे घेऊन चाललाय महाराष्ट्र आणि कशा स्थिती, कुठे खाई ढकलताय महाराष्ट्राला, हे चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. थोडी तरी लाज शरम काही असेल तर मला वाटतं की तिघांनी महाराष्ट्रातील शोषित, पीडित, शेतकरी, दलित, आदिवासी या माणसाचा विचार करावा. सत्तेसाठी हावरटपणा करून मताची चोरी करून बसलेल्या सरकारला जनतेच्या भावनाशी काही देणं घेणं नाही हे आता स्पष्ट झालं आहे. आणि म्हणून हे सत्तेच्या वाट्यासाठी हे भांडताना दिसत आहेत. राज्यमंत्री काय किंवा कॅबिनेट मंत्री काय, ज्यांचा ज्यांना त्यांना वाट्याचं पडलं आहे पण जनतेच्या हिताचं यांना काही पडलेलं नाही हे यातून दिसते.
मंडल यात्रेला खरं तर विरोध होतोय ओबीसींचा, कसं बघता तुम्ही शरद पवारांच्या मंडल यात्रेकडे?
काय अधिकार आहे त्यांना, काय संबंध आहे भारतीय जनता पक्षाचा मंडल यात्रेशी?
हा
मंडलशी काय देणं घेणं आहे का? मंडल मंडल आयोग लागू करावा, त्याच्या शिफारशी लागू करावा म्हणलं त्यावेळेस रान उठून लोकांचे जीव घेणारे कोण होते? बहुजनांच्या पाठीत खंबीर खंजीर खुपसणारे कोण होते? हीच मंडळी होती सत्तेत बसलेली. कोणत्या मानवर करून यांना असा विचाराचा अधिकार आहे. बहुजनांच्या हातामध्ये केवळ कावड देऊन खुर्ची मात्र स्वतःकडे ठेवणारी म्हणजे मंडल आयोगाचा काय विचार करतो?
दिल्लीतल्या आंदोलनाला पण आजचा विरोध केलाय त्यांनी भाजपने की एवढा उशिरा का जाग आली आहे किंवा ह्याच्या
बारा वाजता बोलवलंय.
तुम्ही आणि आंबेडकर.
संदर्भात पण फार
अरे ज्या वेळेस हा चोरींचा विषय आम्ही पुढे आणला त्यावेळेस पुरावे मागत होते. आता पुरावे दिलेत तर उशीर का झाला? म्हणजे पुराव्यावर विचार करायला पाहिजे की उशिरावर चर्चा करायला पाहिजे? हे जे बेईमान आहेत, देशाची सत्ता भडकवून अदानी अंबानीला पोसणारी, उद्योगपतींना पोसणारी ही जी ही एक अशी जात निर्माण झाली आहे देशामध्ये, ही वेगळी जात आहे. या देशाला उद्ध्वस्त करून, बहुजनांना उद्ध्वस्त करून, शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून जर आज ते अमेरिकेने टॅरिफ लावली, कशामुळे लावली? ते मुळात त्यांच्याकडून जे ऑइल खरेदी होत होतं आता ते रशियाकडून खरेदी केलं जातं. चाळीस टक्के तेल हे तो तो अदा अंबानीच्या कंपनी नायरा आणि ह्याच्याकडून खरेदी होतं. ते साठ पंचावन्न साठ रुपयामध्ये हिंदुस्थानमध्ये येत आहे आणि ब्याण्णव रुपयानं ते विकलं जात आहे. साठ हजार कोटी रुपये एका वर्षात कमवले. आणि त्यामुळं मोदींना वाटलं की आपण इकडून घ्यावं, तिकडून बंद केलं, त्यामुळे ट्रम्प दुखावला. हे कोणामुळे झालं तर त्या अंबानी अदानीमुळे झालं आणि हा देश उद्ध्वस्त होत आहे. या जोडीनी मोदी आणि अमित शहानी अंदानी अदानी आणि अंबानीसाठी हे सरकार चालवत आहेत. याच्या पलीकडे काही यांना देणं घेणं नाही.
शरद पवार, ऐका ना, शरद पवारांनी जो आरोप केला, नाही नाही ऐका ना.
मला नंतर मी तुमच्याशी बोलतो.
मला स्पेशल आहे.
म्हटलं इथं लाव, भेटले इथं इथं आहे का इथे?
एक उद्घाटन लावणार.